L D C cooperative society यांच्या वतीनं सभासदांना रजई ही अनोखी भेट दिवाळीच्या निमित्तानं देण्यात आली. पंधरा शाखा कार्यरत असून पंच्याण्णव कोटी रुपयांचं खेळतं भागभांडवल असल्यामुळं या संस्थेची उलाढाल अतिशय भव्य स्वरूपात आहे. त्यामुळे सर्वांनाच याचा लाभ होत असतो. दरवर्षी दीपावलीला किराणा भेटवस्तू देण्यात येत असतात, परंतु यावर्षी ब्लँकेट रजई अनोखी भेट देण्यात आली. सावरगावच्या शाखेमध्ये त्याचबरोबर इतर सर्व शाखांमध्ये याचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष हरिभाऊ वायकर, संस्थापक राजाराम पाटे, उपाध्यक्ष सुजाता जाधव, कार्यकारी अधिकारी संतोष वराडी, संचालक पंकज वराडी, त्याचप्रमाणे सल्लागार शाखा कमिटी प्रदीप काका बोरा, आनंद ढवळे, अशोक बाळसराफ, विकास जुंद्रे, ऋषिकेश बाळसराफ, शब्बीर तांबोळी, त्याचप्रमाणे पिंपळगाव सरपंच सोपान खांडगे, तंटामुक्ती अध्यक्ष अनंतराव खांडगे अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज आमच्या एल डी सी परिवारातर्फे म्हणजे आमच्या संचालक मंडळ असन, अध्यक्ष हरिभाऊ सेठ वायकर असतील, संस्थेचे अध्यक्ष राजाराम पाटील साहेब असन आणि या शाखेचे म्हणजे आमच्या मुख्य कार्यकारी शाखेचे डेव्हलपमेंट ऑफिसर आदरणीय विलासराव वराडी साहेब असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष वराडी साहेब असेल, या सर्व आमच्या संचालक मंडळ किंवा इथलं सर्व तज्ज्ञ संचालक मंडळ, मग आमचे प्रकाश काका बोरा असतील, आमचे ढवळे अण्णा असतील, या ठिकाणी बाळसराव दाजी असेल, सर्व सभासद, सर्व ग्रामस्थ यांना आज दिवाळीचं काहीतरी दरवर्षीप्रमाणे एल डी सी पतसंस्था काहीतरी भेटवस्तू देत असतं. पण आज या संचालक मंडळाने विचार केला का बाजार आपण पाहिला तर सगळ्यांनाच देतो आणि बाजारात ही वस्तू राहिली ती राहिली अशी शंका निर्माण होती. मग काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून संचालक मंडळाने अतिशय सुंदर तुम्ही जर पाहिलं डबल बेड सीटचं ब्लँकेट आहे आणि एक चांगला उपयोगी वस्तू आज उपक्रम राबवला आहे. संस्थेच्या वतीने सर्व सभासदांना आवाहन करतो, आपली दिवाळीची भेटवस्तू या ठिकाणी आपण संस्थेत येऊन घेऊन जावे. आमचे सर्व कर्मचारी वर्ग असतील, सर्व मुख्य कार्य शाखेचे सर्व शाखेचे अधिकारी असतील, हे चांगले काम करतात आणि तुमची प्रेरणा आम्हाला अशीच लाभो. दिवाळीच्या सर्व सभासदांना आमचे जे एल डी सीचे सर्व सभासद असतील त्यांना आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
बरं का, आहे का? एल डी सी मल्टीस्टेट सोसायटीच्या नव्यानेच जवळजवळ अकरा वर्षे पूर्ण झाली आणि अकरा वर्ष दरवर्षी सभासदांना एक आकर्षक अशी भेटवस्तू नेहमी देत असतो. आतापर्यंत दिवाळीचा बाजार दिला गेला होता, परंतु आता एक वेगळी काहीतरी बाजार ज्या व्यापारी असोसिएशनचं पत्र होतं की आमच्या पोटावर पाय दिला, अशा हिशोबाने संचालक मंडळाने एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून एक वेगळीच अशी भेटवस्तू या ठिकाणी एक ब्लँकेट आकर्षक असं संचालक मंडळाने दिलेले आहे. तर ते सर्व सभासदांनी घेऊन जायचे आणि विशेषतः नुसतं भेटवस्तूच नाही तर दहा टक्के लाभांश देखील संस्थेने दिलेला आहे. संस्था एकदम मल्टीस्टेट सोसायटीमध्ये आपल्या या उत्तर पुणे जिल्ह्यात एक नंबरची मल्टीस्टेट सोसायटी असं म्हणलं तर वावगं होणार नाही. अशा या आपल्या पतसंस्थेच्या सर्व सभासदांना त्याचप्रमाणे सर्व नागरिकांना मी दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.